आपल्या सगळ्यांच्या घरात अशी जळलेली, काळी झालेली, कळकटलेली, मळकटलेली भांडी असतात. पण माझ्या चपातीच्या तव्याची चर्चा माझ्या कमेंटमध्ये होतच होती, शिवाय दुसऱ्यांच्या कमेंट्समध्ये सुद्धा होत होती. म्हणून म्हटलं चला आज सगळी काळी झालेली भांडी छान चकाचक काढूया. चपातीचा तवा मी सगळ्यात शेवटी साफ करणार आहे. तो निघाला की नाही हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा आहे भाकरीचा तवा, ज्याला मी पहिल्यांदा साफ करायला घेतला. पहिल्यांदा तर तवा छान गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावरती हे अर्बन वाईबचं किचन क्लीनर छान स्प्रे करून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच छान घासून घ्यायचा. बघू शकता थोड्या वेळातच अगदी हलक्या हाताने मी याला घासला होता, तरीसुद्धा मस्त असा तवा निघालेला आहे. अशीच बाकीची भांडीसुद्धा मी गरम करून छान घासलेली आहेत आणि धुतल्यानंतर रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. आफ्टर बिफोर रिझल्ट मी लास्टला दाखवलेला आहे, तरीसुद्धा बघा मस्त असा तवा चकाचक झालेला आहे. सेम याच पद्धतीनं सगळी भांडी मी मस्त चकाचक करून घेतलेली आहेत. हा लोखंडाचा तवा आहे जो मी चपातीसाठीच घेतलेला आहे, तो सुद्धा काळा झाला होता, त्याला सुद्धा मस्त असा घासून घेतला. नंतर हा तडका पॅन आहे, त्याच्यामध्ये कारभाऱ्याने चहा केला होता आणि जाळून टाकला होता मोबाईल बघायच्या नादात. बरेच दिवस मी त्याला भिजत ठेवला होता. नंतर भांडी घासताना रोज त्याला सकाळ संध्याकाळ घासत होते, तरी सुद्धा काय तो निघायचं नाव घेत नव्हता. शेवटी अर्बन वाईबच्या किचन क्लीनरनं छान असा तवा चमकायला लागला. थोडासा राहिलेला आहे, तो हळूहळू निघेल. तर आता बारी आहे चपातीचा तवा स्वच्छ करायची. आणि चपातीच्या तव्याला सकाळ संध्याकाळ एवढं काम असतं की त्याला तीस तीस चपात्या कराव्या लागतात आणि एवढा लोड घेऊन बिचारा काळा कुठ्ठ झालाय, त्याच्यावर अगदी लेवा आलाय. आणि हा तवा माझ्या लग्नातल्या भांड्यातला असल्यामुळं कोणी काय बोललेलं सुद्धा मला आवडत नाही त्याला. त्याला सुद्धा छान गरम करून घेतला, घासून घेतला आणि थोडंसं जास्त ताकद लावायला लागली, पण तवा एकदम स्वच्छ निघाला, बघू शकता. आणि आफ्टर बिफोर रिझल्ट तुमच्या समोर आहे. तुम्हाला सुद्धा हे अर्बन वाईबचं किचन क्लीनर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाका, यूट्यूबला प्रोडक्ट टॅग करते, तिथून ऑर्डर करू शकता.